तू पुढच्या वर्षी बारावी आहे. चांगले पर्सेंटेज मिळून दे देवीला नवसच करून येतो या वर्षी.
हो मी देवीला सांगणार आहे पुढच्या वर्षी माझी बारावी आहे तर मा माझ्या लक्ष हे कर लक्ष ठेव.
हा हा. लक्ष ठेव हा पेपर चांगले जाऊन देत बारावीचे.
हां पेपर चांगले जाऊन दे म्हणून लक्ष ठेवायला सांगणार देवीला.
एकदम जड अशी वस्तू tripod चला अनबॉक्सिंग करूया हे बघा.
सिम्पेक्स vct tripod चला आता अनबॉक्सिंग करूया. आणि आज संकष्टी चतुर्थी पण आहे तर तुम्हाला सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीकडनं संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जर ओळख काढायची झाली तुझी मग तू कोणत्या घरातल्या सांग सांगू शकतो असं? म्हणजे घरातला कोण एखादा मोठा माणूस वगैरे?
रुपेश अंगणे हे गावातले ओळखतात.
म्हणजे तुझे ते कोण आहेत?
माझा काका लागतो.
अच्छा.
नमस्कार मी रोहित अंगणे.
तर नमस्कार मित्रांनो मी साईश पवार devgadcharaja या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आणि ते देखील एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया आणि तुम्हाला थंबनेल बघून तर कळालंच असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल असणार आहे. आणि आपला सिम्पेक्सचा vct tripod देखील आता आलेला आहे ज्याची आपल्याला खूप दिवसांपासून आतुरता होती. आणि मित्रांनो तुम्हाला तर माहितीच असेल आपला पहिला व्लॉग कुठे स्टार्ट झालेला कशी आपली जर्नी होती आणि आज कुठे येऊन पोहोचले ते तुम्ही आपल्या समोरच बघू शकता. आपल्याकडे आज ट्रायपॉड नव्हता तो देखील इथे आला आपल्याकडे गोप्रो देखील नव्हता. आधी आपण कॅमेरामध्ये शू कॅमेरामध्ये शूट नाही करायचो. आधी आपल्याकडे साधा सॅमसंगचा मोबाईल होता त्याच्यावर आपले खूप सारे व्लॉग बनले. आणि आज आपण हा गो हे गोप्रो तर घेतलाच आहे आणि त्याच्यासोबत हा ट्रायपॉड देखील घेतला आहे आणि आपल्यासोबत आज रोहित आंगणे देखील आहे जो की आंगणेवाडीची आता जत्रा येते थोड्याच दिवसात. तर तिथेच त्याच्या गा- गावचं घर देखील आहे तर तो काही तुम्हाला information देखील देणार आहे.
हा तर
तर आता दादा त्याला काहीतरी प्रश्न थोडे प्रश्न विचारेल तर त्याची तो उत्तरे देईल.
तर आज आपल्यासोबत आहेत रोहित आंगणे जो आपला खास मित्र आहे आणि तो आंगणेवाडीतील एका आंगणे कुटुंबाचा सदस्य आहे. तर तो आज गाव त्याच्या गावच्या जत्रेबद्दल आपल्याला थोडीफार माहिती देणार आहे आणि तो देखील जाणार आहे त्या जत्रेला. तर आपण त्याच्याशीच बोलूया आणि तुम्ही रोहितला आपल्या बऱ्याच ब्लॉगमध्ये बघितलं असेल जसं की आपण साई भजनच्या पालखीला शिर्डीला गेलो होतो डिसेंबर महिन्यात. त्यानंतर आपण साईचा बड्डे लोणावळ्याला फार्म हाऊसवरती केला. तर तिकडे पण आपल्यासोबत रोहित होता. होता ना रोहित?
हो.
हा तर कसं वाटलं आमच्यासोबत धमाल मस्ती केली आपल्यासोबत पिकनिकमध्ये?
मजा आलेली. फुल डो जोशमध्ये आम्ही मजा केली.
आणि अच्छा.
आम्ही शिर्डीला गेलेलो तेव्हा लय मजा केली. तिकडे आम्ही रात्र दिवस जागरण करत होतो. आम्ही शिर्डीला गेलेलो तेव्हा लय धमाल केली. तिकडे आम्ही रात्रीचं जागरण बिगरण करायचो. आणि तिकडे खूप मजा केली.
खूप मजा केली आपण.
तिकडे आम्ही रात्र सकाळीपर्यंत आम्ही जागरण करत असायचो.
हा त्यानंतर मग आता तू आंगणेवाडीला जाणार आहे असं मी ऐकलं. तर कधी आहे आंगणेवाडीची जत्रा?
दोन मार्चला आंगणेवाडीची जत्रा आहे.
अच्छा. आणि मग तू सोळा वर्ष झाली तुला आज. सोळा वर्षात एकदा तरी आंगणेवाडीची जत्रा मिस केली आहेस का आतापर्यंत?
नाही मी सोळा वर्ष झालं मी सोळा वर्ष झाल्याशिवाय मी जत्रेला गेलो आहे.
म्हणजे सोळा वर्ष पूर्ण तू जत्रा अटेंड केली आहेस.
हो.
ओके मग ह्या वर्षी जत्रेमध्ये नवीन काय असणार आहे?
यावर्षी जत्रेला नवीन अटेन आहे.
की भाविकांना नऊ लाईनी सोडलेले आहेत.
अच्छा.
त्यांच्यामध्ये काय दिक्कत येणार नाही आहे.
अच्छा. मग त्या नऊ लाईनी अशा कोणत्या कोणत्या अशा वाडी वाडीतून असणार की गावागावातून वेगवेगळ्या अशा?
गावागावातून असणार मालवण क मालवण मसुरा कणकवली असे असणार आहे.
अच्छा. अच्छा ओके ओके. आणि मग त्याचबरोबर मग टॉयलेटची वगैरे सोय कशी काय असणार लोकांसाठी? एवढ्या वेळ तासनतास लाईनीत लोक जर उभे असणार मग टॉयलेटची वगैरे सोय?
टॉयलेटची आता सोय केलेली आहे.
अच्छा टॉयलेटची सोय केलेली आहे.
रोहित तुझं गावचं घर आहे ना ते मंदिरापासून ते आंगणेवाडीची जत्रा जिथे असते ते तुझं घर तिथून जवळ आहे की थोडं लांब वगैरे असं काय आहे?
जरा दोन मिनटाच्या अंतरावर माझं घर आहे. तिथून असे जरा गल्ली गेली आहे तिथून वर गेलं का माझं घर येतं.
अच्छा.
अच्छा. आणि
आणि तिथून जवळ बस स्टॉप वगैरे असं काय आहे का म्हणजे अं, भाविकांना येण्यासाठी?
हां तिकडे माझ्या मामाने बसस्टॉप उभं केलेलं आहे.
तर आता मुंबईवरून कोणते भाविक येत असतील तर जवळचं स्टेशन कोणतं आहे म्हणजे आंगणेवाडीच्या जत्रेला जर यायचं असेल तर?
स्टेशन म्हणजे असं काही नाही anganewadi सांगितलं की अंगणवाडीत उतरवणार तिकडे. तिकडे बस सोडलेलेच आहेत आम्ही.
आणि जर कोणत्या भाविकांना जर मुंबईवरनं जर यायचं असेल आंगणेवाडीच्या जत्रेला तर जवळचं कोणतं स्टेशन आहे का म्हणजे असं?
कणकवली आहे.
कणकवली. आणि तिथून बस वगैरे सुटतात का आंगणेवाडीसाठी?
हां सुटतं.
जवळ तिथे डेपो वगैरे असेल ना आंगणेवाडीच्या इथे?
हो.
अच्छा.
आणि जत्रा किती किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे? दोन ते?
दोन दोन तारखेला चालू होणार ते तीन तारीखला संपणार.
लगेच तीन तारखेला म्हणजे एक एकच दिवस जत्रा की चार तारखेला संपणार?
जर भा भाविक असले तर पुढे वाढते.
अच्छा.
भाविक नसले तर दीड दिवसाची जत्रा असते.
आणि किती तासात दर्शन वगैरे होतं म्हणजे आता जर व्ही आय पी पास वगैरे असं काय सिस्टम आहे का?
अच्छा.
हो पास असं आहे व्ही आय पी.
आणि त्याच्यासाठी म्हणजे वेगळे पैसे वगैरे असतील?
नाही नाही त्याच्याबद्दल काय पैसे नाही आहेत.
तर आता जर दर्शन घेण्यासाठी कोणता व्ही आय पी पास वगैरे आहे का आणि किती वेळात म्हणजे असं दर्शन होतं?
व्ही आय पी पासमध्ये तुम्हाला दीड तासात दर्शन होऊ जाऊ शकतं.
अच्छा.
आणि सेलिब्रिटी आणि म्हणजे पॉलिटिक्सचे लोक तर फार येत असतील त्या ठिकाणी नेते मंडळी वगैरे.
हो येतात. हो हो.
आणि तरी किती तासात दर्शन होतं म्हणजे असं नॉर्मली बघायला गेलं तर?
जर लाईन भरपूर असली तर तुमचं दर्शन लेट होऊ शकतं.
म्हणजे चार तास पाच तास असं किती तास अंदाजे तुझ्या?
तरी
तरी दोन तीन तास लागू शकतं.
अच्छा.
आणि मग तू अंगण्यात आंगणे कुटुंबातले आहे मग तुला डायरेक्ट दर्शन असेल ना?
आमची आय डी कार्डच असतं.
तो तर तू लाईन सोडायला असतो असा तुम्हाला एकदा बोललेला बरोबर ना?
अच्छा I D card मग?
मी लाईन सोडायला असतो ओटी भरायला असतो.
तर मित्रांनो रोहित असेल जर तुम्ही देखील जात असाल आंगणेवाडीच्या जत्रेला तर रोहित दिसला तर नक्की त्याला हात दाखवा. तुम्हाला व्ही आय पी दर्शन तर देऊ शकतो की नाही?
हो देऊ शकतो ना.
हा तर देणारच देणारच.
ओके. आणि मग रोहित तू पास बनवलाय की नाही मग?
बनवला आहे माझा I D card आता.
नक्की आपल्या चॅनलचं नाव सांगा devgadcharaja तो आपल्या तुम्हाला म्हणजे व्ही आय पी दर्शन करून देईल. नक्की ना?
न.
हा चालेल.
चालेल चालेल. तर चला आता आपण अनबॉक्सिंग करूया. आपलं जे आलंय एकदम जड अशी वस्तू try pod.
Simpex V C T tripod तर चला आता अनबॉक्सिंग करूया.
चला अनबॉक्सिंग करूया हे बघा.
आणि आज संकष्टी चतुर्थी पण आहे तर तुम्हाला सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीकडनं संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर चला साई आता अनबॉक्सिंग करायला घेतोय.
हा.
तर खोल साई. बघूया आता ट्रायपॉड आपली कशी आली आहे. ॲमेझॉनने आपल्याला डिलिव्हर केली आहे ऑन टाईम थोडं लेट झालं होतं. एक दोनदा आम्हाला मिसगाईड पण झाला ॲमेझॉनकडनं पण चालेल चला आली आता. बघूया आपण ट्रायपॉड आपल्याला कशी भेटली आहे ॲमेझॉनकडनं आणि खूप भारी ट्रायपॉड मागवलेली आहे आम्ही ह्या टायमिंगला आणि ही आमची तिसरी ट्रायपॉड आहे. पहिल्या दोन ट्रायपॉड झाल्या आता दोन सेल्फी स्टिक पण घेतल्या त्यानंतर सिम्पेक्स tripod आलेली आहे बघा.
वाव. पॅकिंग तर एक नंबर आहे पाहू शकता.
देखिए.
प्रोफेशनल व्हिडिओ ट्रायपॉड दाखव जरा ही स्टा ही साईड दाखव जरा.
आणि हे बघा.
ही ही.
व्ही सी टी
ही ही नाही ही हा ही ही साईड दाखव अशी. हॉरिझॉन्टल कर ना.
हे बघा.
कॅमेरासमोर हा. ही बघा प्रोफेशनल व्हिडिओ ट्रायपॉड आणि साईच्या हातात V C T six nine one R M
हे बघा V C T video tripod आणि आपला असा ट्रायपॉड असणार आहे आतमध्ये. तर चला आता अजून आपण पॅकिंग जी आहे ती खोलूया.
आणि ट्रायपॉडचे जे फीचर्स आहेत फंक्शन्स आहेत सर्व आम्ही तुम्हाला तो जो
आणि खूपच मस्त अशी बॅग देखील दिली आहे आपल्याला त्यांनी.
हा बॅग वगैरे बॅग सगळं बघा.
बॅगमध्ये आता ट्रायपॉड आपला असणार आहे.
आणि इथे माउंट्स वगैरे सर्व आहे.
आणि इथे देखील अच्छा.
ते स्टँड्स आहेत खालचे रब्बर स्टँड्स आहेत. आणि बघा ट्रायपॉड ओपन करतोय साई.
आणि हे बघा. सो फायनली आपला ट्रायपॉड ओपन झालेला आहे.
आणि याचे फीचर्स फंक्शन्स वगैरे मी सर्व तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे ते नंतर.
आणि हे बघा आपला फायनली ट्रायपॉड आलेला आहे घरी. आणि हा बघा मस्त असा मोठा असा ट्रायपॉड आपला.
कर ओपन त्याला कर ओपन कर.
चला प्लॅस्टिक मधून बाहेर काढूया. आणि ते एक्स्ट्रा दिलेत वाटतं स्टँड्स
हा एक्स्ट्रा स्टँड्स पण आहेत बरोबर.
रब्बर. हे बघा.
वाव एक नंबर सही ट्रायपॉड आलाय बघा मित्रांनो.
खूपच मस्त क्वालिटीचा हा ट्रायपॉड तुम्हाला बघायला मिळतोय. आणि
आणि बघा ट्रायपॉड बघा. खूप भारी ट्रायपॉड आलेला आहे. आणि मस्त एकदम नवीनच्या नवीन ट्रायपॉड आलेला आहे. कुठेच काय डॅमेज वगैरे नाही. खूप मस्त ट्रायपॉड आलाय बघा. तर बघा ट्रायपॉडचा लुक देतो मी तुम्हाला बघा. खूप सुंदर असा ट्रायपॉड मिळालेला आहे आम्हाला ॲमेझॉनकडनं. आणि माझ्या भावाने सेम ट्रायपॉड मागवलेला सहा वर्षाआधी. त्याला हा ट्रायपॉड खूप स्वस्तामध्ये भेटला आणि थोडा हेवी पण होता. हा तेवढा हेवी नाही वाटत आहे मला. पण ट्रायपॉड भारी आहे. क्वालिटी वगैरे सर्वात भारी आहे ट्रायपॉडची आहे बघा. खूप सुंदर ट्रायपॉड मिळाला हा बघा.
तर रोहित तू लहानपणापासून गावीच राहायचा की म्हणजे मुंबईला राहतोस?
आधी मी मुंबईला राहायचो. दोन वर्ष फक्त गावी गेलो होतो मी राहायला.
अच्छा.
ते नववी दहावी मी गावाला गेली.
अच्छा ओके.
म्हणजे लहानपणापासून तू गावीच आहे आणि आता मुंबईला आलास ना म्हणजे?
हो आत्ता मुंबईला आलो.
आणि शिक्षण वगैरे म्हणजे तुझं सगळं गावीच असणार पहिल्यापासून.
हो.
मग नंतर
मग कोणत्या शाळेत होता?
वडाचा पाट.
वड्याचा पाठ शाळेत होता.
आणि तुझ्या शाळेचं नाव काय?
हां. वडाचा पाट.
अच्छा वडाचा पाठ या शाळेत होता. मग तुझे मित्र मंडळ मित्रमंडळी वगैरे खूप धमाल केली असेल ना शाळेमध्ये लहानपणी?
हो आम्ही लहानपणी लय धमाल केलेली.
अच्छा.
आणि म्हणजे तुला आता गावी मस्त वाटायचं की आता इथे मजा येते?
इथे मुंबईला मजा येते जास्त.
का गावी मजा नाही यायची?
गावी यायची मजा पण जास्त असं फिरायला भेटायचं नाही. मुंबईला जास्त फिरायला भेटतं.
अच्छा.
आणि मग आंगणेवाडीतील तुमचा असा कोणत्या घरातल्या असं जर ओळख काढायची झाली तुझी मग तू कोणत्या घरातल्या सांग सांगू शकतो असं म्हणजे घरातला कोण एखादा मोठा माणूस वगैरे?
रुपेश अंगणे हे गावातले ओळखतात.
म्हणजे तुझे ते कोण आहेत?
माझा काका लागतो.
अच्छा सख्खे काका लागतात?
आणि असं देखील ऐकलंय की तुझ्या मामाने तिथे बस स्टॉपचं ते कन्स्ट्रक्शनचं काम असतं ते देखील केलेलं आहे.
कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतलाय बरोबर ना?
हो माझ्या मामाने तिकडे बस स्टँडचं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे.
अच्छा मग बस स्टॉप बांधतायत अच्छा.
आणि मग बस स्टॉपचं वगैरे काम घेतात का?
हो.
अच्छा. तर आणि जर फिरण्याचे ठिकाण वगैरे बघायला गेलो तर आंगणेवाडीच्या इथे कोणती अशी चांगली मस्त म्हणजे आपण फिरण्याची ठिकाणं आहेत?
एक दोन दिवस राहायला आली लोक समज तुझ्या गावी तर मग आजूबाजूला ठिकाणं कोणती आहेत अशी मंदिरं वगैरे बीच वगैरे असं कोणतं काय आहे जवळ?
इथे मालवण किल्ला आहे.
ओके.
हे आहे तारकर्ली आहे.
तारकर्ली बीच वगैरे हा.
अच्छा हा माहिती आहे माहिती आहे तारकर्ली बीच देखील.
चिवला बीच आहे.
परत कुणकेश्वर मंदिर वगैरे पण जवळ असेल ना?
रॉक गार्डन वगैरे ते पण तिथेच आहे.
रॉक गार्डन पण आहे कुणकेश्वर पण आहे फिरण्यासारखं.
अच्छा मग तुझी आता तिकीट कधीची आहे? दोन तारखेला जत्रा आहे आणि आज आपली एकोणतीस अठ्ठावीस तारीख आहे ना आज?
हां.
हा मग अठ्ठावीस तारीख आणि मग तुझी तिकीट कधी कोणत्या ट्रेनची आहे?
एकोणतीस तारखेची माझी तिकीट आहे जनशताब्दीची.
म्हणजे उद्याच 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 जाणार ना?
हो उद्याच जाणार.
हा ओके. मग तुझ्या प्रवासासाठी खूप खूप हॅपी जर्नी.
Thank you.
माझ्याकडून पण हॅपी Journey आणि प्रसाद घेऊन ये नक्की.
आणि आरामात प्रवास कर एकदम काय घाई गडबड करू नको.
ओके.
हा आणि देवीला जे काय मनाकामना आहे त्याची पुढच्या वर्षी बारावी आहे. चांगले पर्सेंटेज मिळून दे देवीला नवसच करून येतो या वर्षी.
हो मी देवीला सांगणार आहे पुढच्या वर्षी माझी बारावी आहे. तर मा माझ्या लक्ष हे कर लक्ष ठेव.
हा हा. लक्ष ठेव हा पेपर चांगले जाऊन देत बारावीचे.
हां पेपर चांगले जाऊन दे म्हणून लक्ष ठेवायला सांगणार देवीला.
हो नक्कीच नक्कीच. आणि मग तू येणार कधी गावावर ना?
पाच तारखेला.
अच्छा ओके. आणि रोहित पण आपला जनशताब्दीने यावर्षी गावी चाललाय. आणि मग होळीचा होळीचा काय प्लॅन आहे यावर्षी? मग होळीला परत जाणार आहेस की गावी?
नाही होळीला यावर्षी गावाला नाही जाणार होळी यावर्षी मुंबईलाच करणार आहे.
करू करू मग आपण करू होळीचा प्लॅन कुठेतरी.
अच्छा ओके. आणि मग मुंबईला दरवर्षी गावी जाशील ना होळीला?
ओके. नाही दोन वर्ष फक्त गावाला गेलेलो.
अच्छा दोन वर्ष.
ह्या वर्षी नाही जाणार आहे.
पण जत्रेला फिक्स जातो जत्रा आणि गणपतीला फिक्स जातो गावाला.
हा जत्रेला मी फिक्स जातो.
अच्छा.
लहानपणापासून मी जत्रेला जातो.
Okay okay. आणि मग अजून तुला काय जत्रेबद्दल सांगायचं असेल तर तू सांगू शकतो आता. जत्रेबद्दल आता अजून काय उरली वगैरे असेल आमच्याकडनं क्वेश्चन वगैरे राहिले असतील विचारायचे तर तू थोडीफार सांग माहिती.
जत्रेला ओटी भरतात नैवेद्य दाखवतात परत ताटं असतात. ते ताटं घेऊन येतात ते प्रसाद वाटल्याशिवाय जेवण वाढत नाही.
अच्छा म्हणजे महाभंडारा पण असतो काय आंगणेवाडीला?
हा महाबंड भंडारा पण असतो.
अच्छा ओके. आणि मी असं ऐकलंय की महिला घरात काय बोलत नाही एकदा नैवेद्य दाखवला असं काय आहे तुमच्या पद्धत आहे ना?
एकदा नैवेद्य बनवायला घेतला काय महिला मंडळ बोलत नसतं.
एकमेकांशी कोणाशीच बोलायचं नसतं का?
कोणाशीच बोलायचं नसतं.
अच्छा आणि अजून काय परंपरा वगैरे तुमच्या गावच्या?
अजून काय असे परंपरा मला माहिती नाही.
अच्छा ओके. तर रोहित पण आपला लहानच आहे आणि सोळाच वर्षाचा आहे अजून तो. आणि तो पण एवढा फारसा ऍक्टिव्ह नाही बोलत नाही जास्त करून तो लाजतोय आपल्या कॅमेरासमोर. तर मग साई तुला काय वाटतं? तुला काय क्वेश्चन वगैरे विचारायचे आहेत रोहितला?
झाले क्वेश्चन तर सगळे विचारले. आणि मग यावर्षी जत्रेला नक्की मजा कर खूप मजा कर. आणि अं, देवीचा आशीर्वाद देखील आ, घेऊन ये सगळ्यांना.
आणि प्रसाद वगैरे घेऊन ये आपल्या हा काय पक्का घेऊन ये
हा.
हो प्रसाद घेऊन येणार आम्ही.
येताना.
तर चला मित्रांनो आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये आता व्हिडिओ एंड करण्याची वेळ आली आहे.
हा ठीक आहे.
आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट.